शेतकरी तुमच्यासाठी फक्त पैसे कमावणे साधन आहे का? पंजाबराव डख साहेबांनी शेतकऱ्यासाठी हवामानाचे अंदाज दिले. जेवढे अंदाज बरोबर आले तेवढे ठीक, जे अंदाज चुकले मग ते चुकीचे सांगितले का चुकले याच्यावर बोललं पाहिजे ना. तसं मंगेश साबळेंची पाटी कोरी आहे, त्यांनी फक्त शेतकऱ्यासाठी आंदोलनच केलेले आहेत. त्यांनी कधी शेतकऱ्याचा फायदा घेऊन स्वतःच्या तुंबड्या नाही भरलेल्या आहे, बरोबर आहे की नाही? पण हे जे बाकीचे राजकारणी आहेत यांच्यापेक्षा मंगेश साबळे, पंजाबराव डख साहेब यांनी शेतकऱ्यासाठी निश्चित जास्त काहीतरी काम केलेलं आहे आणि त्याचा त्यांना फायदा व्हावा म्हणून येत्या निवडणुकीत त्यांना निवडून द्या. राम राम शेतकरी भावांनो, बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, निवडणुकीच्या रणधुमाळीत निवडणूक अशी जोरात चालू आहे. काही जण आता याच्यात रुसाफुगी चालू आहे. काही जणांना तिकीट भेटलं म्हणून याचं पोट दुखलं आणि काही जणांना तिकीट भेटलंच नाही म्हणून याचं पोट दुखलं. असे वेगवेगळे किस्से आहेत, आपल्याला त्या किस्स्यात जायचं नाही. आपला विषय महत्त्वाचा कोणता आहे? आता परत एकदा आपण जालना लोकसभा मतदारसंघावर येऊ. नेमकं जालना लोकसभा मतदारसंघामध्ये वातावरण कसं आहे आणि तिथं आपण मंगेश भाऊ साबळे यांनाच मतदान का करायचं? जसं आपण कालचा विषय घेतला होता का भाजपला मतदान का करायचं, तुम्ही कालचा व्हिडिओ बघू शकता. तर कालच्या व्हिडिओ जसं आपण सांगितलं भाजपला मतदान का करायचं, तसं आजच्या व्हिडिओत आपण सांगणार आहे की मंगेश साबळेंना मतदान का करायचं, बरोबर आहे की नाही? तर विचार करण्यासारख्या काही काही गोष्टी आहेत. म्हणजे विचार करा तुम्ही बरं का आता, की समाजात मी खाली बसून आणि फुलडी होतो, समाजात जे लोक स्वतःचा जन्म समाजासाठी वापरतात, जे जीवन भेटलेलं आहे ते समाजासाठी वापरतात, अशा लोकांची समाजानं सुद्धा कदर केली पाहिजे, असं माझं मत आहे. आता मंगेश साबळे शेतकऱ्यासाठी आंदोलन कर, मराठा समाजासाठी आंदोलन कर, म्हणजे प्रत्येक गोष्टीत समाज हा केंद्रस्थानी ठेवून जो माणूस आंदोलन करतो ना, अशा माणसाला मतदान करायला काय प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे का? आता लोक काय म्हणते माहिती आहे का, नाही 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 मंगेश साबळे आहे का मराठा आरक्षणाच्या बाजूला उभा राहिला होता. अरे मग बरोबर आहे ना, जात पण महत्त्वाची आहे ना. बरं, त्यांनी सांगितलं होतं का अमक्या अमक्याचं काढा ना आम्हाला द्या, नाही. बरं, मग तुम्हाला त्यांनी आरक्षणाच्या बाजूने उभं राहिलेलं देखवलं नाही आणि मग आत्तापर्यंत त्यांनी शेतकऱ्यासाठी एवढे आंदोलनं केली, तर शेतकरी त्यांनी बघितलं का हा कोणत्या जातीचा आहे, हा कोणत्या धर्माचा आहे, बघितलं का त्यांनी कधी? कधीच नाही बघितलं. म्हणून अशा माणसाला मतदान झालं पाहिजे, बरोबर आहे का चुकी? नाही तर काही काही जण माहिती आहे का फक्त आणि खंडीच्या वर्णात मुतणारे लोक राहतात.
ज्यांना कोणाचं सुख देखवत नाही. एखादा आपला एक तर मराठी मराठी म्हणलो मी, एक तर मराठी समाजाचं असं आहे, मराठी मराठा नाही, मराठी समाजाचं असं आहे का याच्यात खेकडावृत्ती जादा आहे. आता मंगेश साबळेसारखा माणूस जो सर्वसामान्य कुटुंबातला आहे. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो बरं का. एक माणूस होता, तो माणूस फिरायला निघाला. फिरायला निघाल्यानंतर तो एका झाडाखाली बसला. झाडाखाली बसला तर ते झाड होतं कल्पवृक्ष. म्हणजे त्या झाडाखाली बसले तुम्ही जर विचार केला ना एखाद्या गोष्टीचा तर ती तुमच्यासोबत होणार, 100% होणार. तर तो तिथं बसला. बसल्या बसल्याच त्याने विचार केला, काय गार सावली आहे बा म्हणे या झाडाची, चायला इथं जर आपल्याला गार प्यायला पाण्याचा माठ असला तर लगेच माटन पाणी बिनी ओके. ते म्हणे, अरे वा माठ तर आला, चायला मग इथं जर आपल्याला गरम गरम भजे असले तर आले ना भजे लगेच. ते म्हणे, आता एवढं खाल्लंय, अशी भारी इथं झोपायला एक बाज आणि त्याच्यावर एक गाधी, उशी बिशी एकदम ओके पाहिजे. झालं ना लगेच बाज गाधी बिधी ओके. तो झोपला त्याच्यावर. झोपला तर मग त्याने विचार केला, चायला एवढं सुनसाने म्हणे इथं इथे एखादं भूत तर नसन. आलं ना भूत. भूत आलं तर तो म्हणे चायला भूत आलंय, पण हे आपल्या बोकंडी तर नाही बसायचं. बसलं ना बोकंडी. तुमच्या ध्यानात आला का किस्सा मला काय सांगायचंय? म्हणजे हे जी भाजपचं भूत आहे का, हे भूत आहे भूत, विकास प्रगती हे जे जुमले आहेत यांचे, काँग्रेसवाल्यांचे आणि भाजपवाल्यांचे हे जुमले आहेत विकास करणारे, म्हणजे ते भूत आहेत. विकासाचं भूत आपल्या मानगुटीवर बसवलेलं आहे यांनी. करीत तर काहीच नाही, करणार काहीच नाही, शेतकऱ्यासाठी नाही, कोणासाठीच काही करणार नाही. आता लोक काय म्हणते माहिती आहे का, आता तुम्ही विचार करा, आता सगळ्या शेतकऱ्यांचा कांदा निघू राहिला, निवडणूक बी चालू आहे, म्हणजे निवडणुकीची आता तयारी चालू आहे. मग एवढ्या गडबडीत शेतकऱ्याचा कांदा, शेतकऱ्याचं दूध 35 रुपये दुधाला भाव. आता आपल्याला काय त्या काँग्रेस सरकारचं घेणं नाही, त्या शिवसेनेचं घेणं नाही, उद्धव ठाकरे कोणाचंच घेणं नाही आपल्याला. तरी मी तुम्हाला काय सांगतो माहिती आहे का, उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस दुधाला 34-35 रुपये लिटर भाव होता. आता हे सरकार आलं, दुधाला भाव झाला 25 रुपये. आता उन्हाळा चालू आहे, तुम्ही एखाद्या थंडाच्या दुकानात जर गेले, थंड पेयाच्या दुकानात, आणि पाण्याची बाटली जर मागितली ना तर पाण्याची बाटली 20 रुपयाला भेटन आणि शेतकऱ्याचं दूध 25 रुपये लिटरने भेटन. बरोबर आहे की नाही? जे दूध तयार करण्यासाठी त्या गाईला 100 थेंब रक्त आटावं लागतं तेव्हा एक थेंब दूध तयार होतं.
आलं ना तुमच्या ध्यानात? हां, आणि त्या गाईचा चारा आहे, तिच्या खाली कष्ट आहे, तिच्या खाली तुम्हाला खाद्य आहे, बरोबर आहे की नाही? तिथं ते नाही, पण फुकटची पाण्याची बाटली 20 रुपयाला आणि शेतकऱ्याचं दूध 25 रुपयाला. सर्वसामान्याच्या डोळ्यात पाणी येतं म्हणून आणि शहरी भागातला मतदार खुश व्हावं म्हणून शेतकऱ्याचा कांदा 9-10 रुपये किलो ना, बरोबर आहे की नाही? सोनं 70,000पर्यंत गेलं तोळा. मग फक्त शेतकरीच मारायचं आहे का तुम्हाला? बोललं तर झोंबतं, आणि नाही बोललं का मग बाकीचं काही नाही होत ना, मग तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. ध्यानात येतं ना तुमच्या? तशी ही गोष्ट आहे. शेतकऱ्यांसाठी जर तुम्हाला लढणारा माणूस त्या खुर्चीवर बसवायचा असला ना, तर तुम्हाला मंगेश साबळेशिवाय पर्याय नाही. हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे तुमचं तुम्ही पहा. जसं जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे, तसं परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये पंजाबराव डख. आता तुम्ही म्हणता का तू जेव्हा पंजाबराव डख हवामानाचा अंदाज सांगत होते तेव्हा तू त्यांना घोडा लावित होता. घोडा तर चुकल्यावर लावणारच, कोणी असू, मी असू, मा बाप असू, नाही तर कोणी असू, चुकला का घोडा लावलाच म्हणून समजायचं. आता पंजाबराव डख साहेब निवडणूक जिंकले म्हणा, हरले म्हणा, मी तर पाठिंबा त्यांना दिला, पण जर ते परत हवामानाचा अंदाज सांगायला आले आणि त्यांचा हवामानाचा अंदाज चुकला ना, तिथंच घोडा, सुट्टी नाही. जो शेतकऱ्याच्या हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जर तुम्हाला शेतकऱ्यासाठी करता येत नाही आणि तुम्ही जर शेतकरी म्हणजे पैसा कमावणं याच्यासाठी जर तुमच्यासाठी शेतकरी असेल तर मग हे साफ चुकीचं आहे ना. बरं, ह्या विरोधात बोललं पाहिजे की नाही? ह्या विषयावर बोललं पाहिजे ना. मग शेतकऱ्यासाठी, शेतकरी तुमच्यासाठी फक्त पैसे कमावणे साधन आहे का? पंजाबराव डख साहेबांनी शेतकऱ्यासाठी हवामानाचे अंदाज दिले, जेवढे अंदाज बरोबर आले तेवढे ठीक, जे अंदाज चुकले मग ते चुकीचे सांगितले का चुकले याच्यावर बोललं पाहिजे ना. तसं मंगेश साबळेंची पाटी कोरी आहे, त्यांनी फक्त शेतकऱ्यासाठी आंदोलनच केलेली आहेत, त्यांनी कधी शेतकऱ्याचा फायदा घेऊन स्वतःच्या तुंबड्या नाही भरलेल्या, बरोबर आहे की नाही? पण हे जे बाकीचे राजकारणी आहेत यांच्यापेक्षा मंगेश साबळे, पंजाबराव डख साहेब यांनी शेतकऱ्यासाठी निश्चित जास्त काहीतरी काम केलेलं आहे आणि त्याचा त्यांना फायदा व्हावा म्हणून येत्या निवडणुकीत त्यांना निवडून द्या. चालवायची कोणी? राजकारणी लोकांनी. त्यांना पाठिंबा देतो कोण? आपलेच सतरांच्या उचलणारे लोक. मग ह्या सिस्टीमच्या विरोधात जर मंगेश साबळेसारखा माणूस उभा राहत असला तर त्याला पुढं आणणं आपलं कर्तव्य आहे की नाही? आणि माझी भावांनो बहिणींनो, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की जालना लोकसभा मतदारसंघामधले जेवढे काही मतदार आहेत, सुज्ञ मतदार, यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही जर तुम्हाला तुमचा शेतकऱ्याचा हिताचा माणूस पाहिजे तर मंगेश साबळे यांना मतदान करा. आणि ही जी संधी तुम्हाला चालून आलेली, ही संधी आयुष्यात परत कधीच येणार नाही. कारण सांगा तुम्हाला मी, परत जर भाजप सरकार निवडून आलं ना तर ईडी CBI लव लावू सर्वसामान्य सगळे संपवणार आहेत ते. त्याच्याकरता तुम्ही जर समजूतदार असले तर 100% तुम्ही मंगेश साबळे यांना मतदान करा, नाही तर पुढची वेळच येणार नाही. निवडणुका होतील याची सुद्धा गॅरंटी नाही घेता येणार. महाराष्ट्रात, देशात नेमकं लोकशाही चालू आहे, हुकुमशाही चालू आहे का काय चालू आहे तेच सांगता येत नाही. आता तुम्ही म्हणता ना हुकुमशाही, लोकशाही, हिटलरशाही याचा काय संबंध आला? तर तुम्ही विचार करा, शेतकऱ्याच्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार बाकीच्या लोकांना आहे आणि त्यांच्या मालाचा अधिकार ठरवण्याचा किंमत त्यांनाच अधिकार आहे. आपलं काय, शेतकरी जर गहू घेऊन मार्केटला गेला विकायला तर तिथं गेल्यानंतर त्याला त्याच्या गव्हाची किंमत, त्याच्या कांद्याची किंमत त्याला ठरवता नाही येत, तो व्यापारी ठरवितो. मग असं असताना ज्या दिवशी शेतकरी शेतकऱ्याच्या मालाची किंमत ठरवता येईन, ठरवीन, त्या दिवशी शेतकरी हिताचा दिवस आला. आणि असा दिवस जर तुम्हाला आणायचा असला तर मंगेश साबळेशिवाय पर्याय नाही. असा माणूस त्या संसदेच्या खासदारपदी किंवा मंत्रीपद भेटलं पाहिजे अशा माणसाला त्यावेळेस. आता मी काल व्हिडिओ बनवला का भाजपला मतदान का करायचं, बऱ्याच जणांच्या कमेंट अशा आल्या की शरद पवार साहेब हे इतके दिवस मुख्यमंत्री होते, कृषी मंत्री होते, त्यांनी शेतकऱ्यासाठी काय केलं? अरे मी तुम्हाला आधीच सांगितलं, त्यांनी काही केलं नाही म्हणून तुम्हाला आणलं. तुम्ही कोणते दिवे लावले? मी म्हणत नाही त्यांनी केलं, त्यांनी काही केलंच नाही शेतकऱ्यासाठी म्हणून तर तुम्हाला निवडून दिलं ना. आणि जर स्वातंत्र्य मिळून आपल्याला जर 70-80 वर्ष झाले आणि अजूनही जर आपण आपल्या निवडणुका या जातीच्या धर्माच्या नावावर जर लढत असू तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणतीच नाही आहे. अजूनही आपण जर एखादा माणूस म्हणला, एखादा खासदार म्हणला, एखादा आमदार म्हणला, एखादा मंत्री म्हणला का मी ही कंपनी इथं आणलेली आहे आणि ह्या कंपनीमुळं रोजगार उत्पन्न झालेला आहे, म्हणजे विकासाच्या नावावरती कुणीच मतदान मागत नाही आहे. आजही जाती धर्माच्या मंदिर मशिदीच्या नावावरती मतदान मागितलं जातं. याच्यापेक्षा या देशाची, या राज्याची शोकांतिका कोणतीच नाही आहे. 18 पगड जाती सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, पण त्यांनी कधीच असं मी आता जर पुढच्या वेळेस राजा झालो तर अमकं करीन असं कधी बोलले का महाराज? महाराजांनी आत्तापर्यंत एवढे किल्ले बांधले, एकाही किल्ल्यावरती त्यांनी त्यांचं नाव टाकलं नाही. पण आपले राजकारणी साधं एखाद्या हायस्कूल शाळेला जर 2 बेंच दिले ना, बेंच बसायच्या, त्या बेंचवरती सुद्धा ते नावं टाकीत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आणि ही जर बदलायची असली ना तर आपल्याला मंगेश साबळेशिवाय पर्याय नाही. बाकी तुम्ही समजदारी. मला आता व्हिडिओ बनवायचा आहे, मी शिर्डी लोकसभा मतदारसंघात राहतो, मला व्हिडिओ बनवायचा आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत. पण काय होतं माहिती आहे का, माझं मन सगळं जालना लोकसभा मतदारसंघात गुंतलेलं आहे. मला असं वाटतं का तिथं नेमकं काय होईन, मला धाकधूक वाटलेली ती. माझी प्रामाणिक इच्छा सांगतो मी तुम्हाला, माझी इच्छा आहे तिथं मंगेश साबळे निवडून यावं, पण माझ्या इच्छेवर काहीच नाही, कारण मी मतदान करू शकत नाही. मी शेतकरी आहे आणि माझी पूर्ण म्हणजे अति इच्छा आहे अति का मंगेश साबळे जर निवडून आले ना तर 100% शेतकऱ्यांना न्याय मिळेल. म्हणून मला असं वाटतं की मंगेश साबळेला मतदान करा. म्हणजे त्याच्यात माझा स्वार्थ आहे काय, अजिबात काहीच नाही. म्हणजे तुम्ही विचार करा ना, मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील आणि शेतकऱ्यासाठी मंगेश साबळे हे दोन माणसं असे आहेत की ती त्या त्या लायकीचे आहेत, त्या लेवलचे आहेत, त्या स्टेजचे आहेत. नुसत्या पिढ्या पोसू नका. खासदार बाप खासदार, पोरगा आमदार, सुनबाई जिल्हा परिषद सदस्य, सासूबाई पंचायत समिती सदस्य, सगळं घरात आणि शेतकरी केरात. अशी स्थिती जर बदलायची असली ना आपल्याला, तर आपल्याला मंगेश साबळे. तुम्हाला सांगतो मी, तुम्ही तुमच्या मनाचं परिवर्तन करा आणि मंगेश साबळेंना मतदान करा. बाकी तुम्ही काही करा, तुम्ही पुढच्या पंचवार्षिकला कोणाला मतदान करा, पण एकदा संधी देऊन पहा, बघू ना नेमकं काय होतंय. एकदा संधी तर द्या. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, नाही आवडला वरती लोटून द्या. माझं काही भांडण नाही, म्हणणं नाही, तणणं नाही, काहीच नाही. बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.